और ट्रेन जानी नहीं है आगे वो बाइक बाइक को आगे
रेल्वे मंत्र्याचं करायचं काय? रावसाहेब रावसाहेब दानवे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
उद्या जालना येथून वंदे भारत जी ट्रेन सुरू होणार आहे आणि तसं जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर सुद्धा तिचं आगमन होणार आहे. या ठिकाणी सुद्धा तिचा कार्यक्रम पार पडणार आहे, ज्यासाठी खासदार इम्तियाज जलील यांचं एक निमंत्रण पत्रिकेतून नाव वगळण्यात आले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्थानकामध्ये एम I एमचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आपल्याला दिसून या कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला दिसून येईल, कारण की आमच्या खासदाराचं का नाव वगळलं म्हणून असं या पद्धतीने आता या ठिकाणी हे सध्या आंदोलन या ठिकाणी करत आहे. कार्यकर्ते गेल्या तासाभरापासून हे आंदोलन सध्या या ठिकाणी सुरू आहे. तसं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी या ठिकाणी करताना आपल्या या ठिकाणी पाहिलं आपण तर सध्या या काही कार्यकर्ते जे काही पद्धती स्थानकातील अधिकारी चर्चा करत आहे. मात्र आपण बाहेर झालेले मागणी काय तुम्ही काय
आज भारत वंदे मातरम ही ट्रेन औरंगाबादवरून वंदे भारत मातरम जी ट्रेन आहे ती औरंगाबादवरून जाणार आहे आणि त्याच्यामध्ये खासदार इम्तियाज जलील साहेबांचं नाव नाही टाकलं आणि वारंवार साहेबांनी संसदमध्ये आवाज उचलला आणि शहराचं औरंगाबाद शहराचं जे सर्व काम जे खासदार साहेबांनी जे चंद्रकांत खैरे साहेबांनी पंचवीस वर्षामध्ये जे काम झालं नाही ते खासदार साहेबांनी या पाच वर्षामध्ये ते औरंगाबाद शहरावासियांना एक गिफ्ट दिल्यासारखं काम केलेलं आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये जातीवाद म्हणून फौजिया खान मॅडमचं असेल किंवा खासदार इम्तियाज जलील साहेब असेल यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलं नाही, म्हणून जोपर्यंत साहेबांचं नाव त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये साहेबाला बोलत नाही तोपर्यंत असाच संघर्ष हा चालू राहील.
जाती द्वेषातून असा आरोप या ठिकाणी कार्यकर्ते काय तुम्ही गेल्या काही वेळापासून तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधात, रेल्वे प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करताय तुम्ही?
कारण वारंवार होतं असं आहे की संसदेमध्ये औरंगाबाद शहराचे जे खासदार आहेत इम्तियाज जलील साहेब, इम्तियाज जलील साहेबांनी हा जो प्रस्ताव होता वंदे भारत एक्सप्रेसचा, हा प्रस्ताव सगळ्यात पहिले मांडण्याची मांडला जर असेल तर खासदार इम्तियाज जलील साहेबांनी मांडला आणि त्याचं श्रेय कोणी दुसरे आता र- रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे साहेब, आता रावसाहेब दानवेचा मतदारसंघ, त्यांच्या मतदारसंघामधून एक गाडीचे ओपनिंग होऊन मुंबईला चालली आणि येताना औरंगाबाद स्टेशन त्यांना लागते आणि औरंगाबाद शहराचे खासदार इम- माननीय इम्तियाज जलील साहेब यांचं नाव हे निमंत्रण पत्रिकेमध्ये नाही. याच्यामध्ये परभणीचे जे खासदार आहेत अं, संजय जाधव, त्यांचं नाव ते निमंत्रण पत्रिकेमध्ये आहे. मग तिथे निमंत्रण पत्रिकेमध्ये त्यांचं नाव असताना मग परभणी जिल्ह्याला दुसरे खासदार आहे फौजिया मॅडम, मग त्यांचं नाव का नाही? मग आता याच्यावरती सरळ हेच दिसतंय की केंद्र शासन हे वारंवार हे जातीवाद करतंय आणि जाती दोष भावनेतून या गोष्टी करत आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मात्र तुम्ही आता सांगा जाते देशातून भावनेतून करतात, मात्र इथले जे आहे अ, भागवत कराड जे आहे ते यांचं देखील नाव या निमंत्रण पत्रिकेत नाहीये.
त्यांचं नाव नाहीये, पण खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी तर रेल्वे विषयी बोलले ना, आणि महिलांच्या समस्या पण त्या बोलतात खासदार साहेब. तर मग रावसाहेब दानवे यांचं हे काम होतं की खासदार औरंगाबादचे जे आहेत त्यांना बोलवायला पाहिजे नव्हतं त्यांनी. आणि कराड साहेब नाही, कराड साहेबांना पण बोलवायला पाहिजे, पण मग इम्तियाज जलील साहेबांना न बोलवण्याचं कारण हे आम्हाला जातीभेद मुद्दा दिसतोय.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर याने जाती दोषातून हा सगळा प्रकार घडल्याचा आरोपच या ठिकाणी आता या कार्यकर्त्याकडनं करण्यात आलेला आहे. मात्र अ, काही वेळा वेळापूर्वी खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषद घेत या ठिकाणी एक नाराजी सुद्धा अ, व्यक्त करण्यात आली. मात्र हेच सर्वात महत्त्वाचं बघणं उद्या ठरणार आहे, कारण की उद्याचा जो अ, लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम जो पार पडणार आहे या प- कशा पद्धतीने पार पडेल ते बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. उद्या छत्रपती Sambhajinagar.